नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, महाभारताचा नायक कोण, रामायणाचा नायक कोण असं म्हटलं तर लगेच रामायणाचा नायक राम असं आपल्या लगेच समोर येतं. महाभारताचा नायक कोण म्हटलं तर असं काय आपण सांगू शकत नाही. नायिका म्हटलं तरी एका कोणाचं नाव येत नाही, परंतु नायिका म्हटल्यावर जी काही दोन चार नावं येतात, कुंती, गांधारी, त्यांच्यापेक्षाही पुढे नाव एक येतं, ते म्हणजे द्रौपदी. तिला आपण नायिका किंवा महानायिका महाभारताची आपण म्हणू शकतो. असं जाज्वल्य असं एक व्यक्तिरेखा, व्यक्तिमत्व हे द्रौपदीचं आहे. द्रौपदी ही अशी एक अत्यंत आक्रमक स्वभावाची आणि अशी जाज्वल्य व्यक्तिरेखेची अशी एक स्त्री आहे. म्हणजे द्रौपदीचा जन्म हा अग्नीतून झाला. तिला याज्ञसेनी नाव आहे का, तर ती यज्ञातून तिचा जन्म झालेला आहे. आता खरंच आपण एक व्यावहारिक पातळीवर विचार केला तर असा यज्ञातून अग्नीतून कोण जन्म होऊ शकतो का? परंतु त्याचा आपण अर्थ काय घ्यायचा की अशी त्या अग्नी हे यज्ञ सुरू आहे, यज्ञाच्या ज्वाला आहेत आणि त्या ज्वालामधून एक द्रौपदी बाहेर येते आहे, असं एक चित्र आपल्या डोळ्यासमोर असतं, म्हणजे आपण जे मालिकांमधून बघतो ते. असं शक्य आहे का खरं की साडी नेसलेली, नाकात नथ घातलेली, सगळ्या अंगावर दागिने असलेली अशी स्त्री अशी येईल का? असं होणं शक्य नसतं. हे सगळं काल्पनिक असतं. पण त्याचा भावार्थ आपण लक्षात घ्यायचा, मथितार्थ आपण लक्षात हा घ्यायचा असतो की याज्ञसेनी तिला जे म्हटलेलं आहे म्हणजे अग्नीसारखी दाहक तिच्या स्वभावात असेल, अग्नीसारखा ज्वलंत म्हणा तिच्यामध्ये असेल, दाहक तिच्या अंगी असेल, तिचा स्वभाव असा इतका जिद्दी असेल, तिच्यामध्ये आत्मविश्वास हा प्रचंड असणार आहे. आणि एवढंच नव्हे, स्वतःमध्ये तिच्या आत्मविश्वास असणारच आहे, म्हणजे होताच, पण इतरांचा जागवणारा आत्मविश्वास, जागा करणारा आत्मविश्वास हा द्रौपदीमध्ये होता. आणि म्हणून तिचं नाव हे याज्ञसेनी हे ठेवलेलं आहे. एक द्रौपदी नाव द्रुपद राजाची कन्या, द्रुपद राजाची कन्या म्हणून ती द्रौपदी, आणि यज्ञातून ती जन्माला आली म्हणून याज्ञसेनी. परंतु याज्ञसेनी याचा अर्थच आहे की अग्नीसारखी दाहकता तिच्या अंगी आहे, अग्नीसारखी जाज्वल्यता तिच्या अंगी आहे, तशी जिद्द आहे, तशी तडप तिच्या अंगामध्ये आहे, स्वभावात आहे.
अशी ती जिद्दी, अत्यंत जिद्दी, मानी, अत्यंत स्वाभिमानी, अत्यंत स्वाभिमानी, स्वतःचा मान, अपमान, सन्मान, स्वाभिमान ह्याविषयी जराही तडजोड न करणारी आणि दुसऱ्यांमध्ये जागृती आणणारी, स्वतःच्या पतीची ती दासी म्हणून राहिलेली नाही आहे. तिने जेव्हा धर्मराजाने जेव्हा तिला द्यायला लावलं, तिला जेव्हा पणाला लावलं, भावना लावलं आणि ते पणाला लावलं, तेव्हा तिने सरळ सरळ विचारले की तुम्हाला अधिकार कुणी दिला? पत्नी ही दासी नाही आहे, तिला पणा लावण्याचा अधिकार पतीला नाही आहे, हे तिने जाहीरपणे सांगितलं. तिने तिथल्या वस्त्रहरण झाल्यानंतर तिथल्या सगळ्या उपस्थितांना जाब विचारला. कृपाचार्य, द्रोणाचार्य, पितामह भीष्म सगळ्यांना जाब विचारला. अशी तिच्यामध्ये एवढा आत्मविश्वास, दुर्दम्य आत्मविश्वास आणि तडफदारपणा, बिनधास्तपणा, आक्रमकपणा आणि निर्भयता ही तिच्यामध्ये होती. हे गुण तिच्या अंगी होते. दुसरी गोष्ट अशी आहे की मागायचं काय, तर ती कुणाकडे असं दान घेणारी नव्हती. ती फार स्वावलंबी होती, स्वाभिमानी होती. जेव्हा ती खूप दुःखी झाली, तिचं जेव्हा वस्त्रहरण झालं त्यावेळी ती फार दुःखी झाली, ती फार क्रोधी झाली, क्रोधिष्ठ झाली आणि तिला राग आला, संताप आला, तिचा संताप अनावर झाला. आणि जेव्हा ती शाप देणार असं लक्षात आलं तेव्हा गांधारी आणि धृतराष्ट्र घाबरले. तेव्हा गांधारीनी धृतराष्ट्राला सांगितलं की हिला तुम्ही तर वर द्या, काय वर देता ते सांगा. तेव्हा धृतराष्ट्र म्हणाला की द्रौपदी माग मुली, माझ्याकडे वर माग, तू, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तेव्हा द्रौपदीने त्यांच्याकडे काय मागितलं? तिने सांगितलं पांडवांचं दास्यत्व मुक्त करा, एक झालं. आणि दुसरं काय की दुसरं तिने मागितलं त्यांच्या हातात एक एक शस्त्र द्या. तो धृतराष्ट्र म्हणाला आणखीन माग, राज्य माग, तुझं सगळं गेलेलं वैभव माग, सत्ता माग, सगळं माग, काय मागशील ते आत्ता मी प्रसन्न आहे तुझ्यावर. गांधारी म्हटली माग मुली, तुझ्यावर आत्ता हे राजा प्रसन्न आहे, माग तू. ती म्हटली नाही, हे दोनच वर मला पाहिजे. मला माझ्या नवऱ्यांवर माझा विश्वास आहे, त्यांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या पराक्रमावर माझा विश्वास आहे की त्यांना फक्त दास्यत्व त्यांचं मुक्त करावं आणि दास्यत्व मुक्त केल्यावर त्यांच्या हातात एक एक शस्त्र दिलं तर ते नक्की गेलेलं परत मिळवतील आणि परत मिळवण्याची शक्ती त्यांच्यामध्ये आहे याची जाणीव मला आहे. आणि ती शक्ती जागृत करणारी द्रौपदी होती. तिने वरही म्हणून तिसरा वर मागितला नाही, चौथा वर मागितला नाही की आता राज्य द्या, आम्हाला सत्ता द्या, आम्हाला वैभव द्या, तिने धन द्या, ती काही मागू शकली असती. पण तिने फक्त दोनच वर मागितले. ते म्हणजे एक म्हणजे दास्यत्व मुक्त करा, बंधनातून मुक्त करा, आणि दुसरं म्हणजे शस्त्र द्या.
तर अशी द्रौपदी जेव्हा पांडव वनवासाला गेले होते त्यावेळी त्यांच्यासोबत द्रौपदी होती. तर पांडवांचा ज्यावेळी ऐशोआराम चालला होता त्यावेळी ही त्यांना वेळोवेळी त्यांच्यातलं पुरुषार्थ जागा करणारी अशी द्रौपदी की तुम्ही विसरलात कसे? तुम्हाला दास्यत्व मिळालेलं आहे, तुम्ही आता गुलाम आहात, तुम्ही वनवासामध्ये आहात, तुम्हाला तुमचं राज्य मिळवायचं आहे, त्यासाठी कदाचित तुम्हाला युद्ध करावं लागणार आहे आणि जिंकून घ्यावं लागणार आहे, मागून काही मिळत नाही. तेव्हा हे अशा तऱ्हेची समोरच्याचा स्वाभिमान, आत्मसन्मान, त्याचा आत्मविश्वास जागा करणारी, जागृत करणारी अशी ही द्रौपदी, म्हणून तिला याज्ञसेनी असे नाव दिलेलं आहे. मंडळी, आपलं यावर काय मत आहे? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.